Preview.
धान फाउंडेशन मदुराई यांच्या वतीने पुणे परिसंवाद दोन हजार चोवीसचे आयोजन Gokhale institute of politics, Pune येथे संपन्न झाले. धान फाउंडेशन ही संस्था एकोणीसशे सत्त्याण्णव साली स्थापना झाली असून सामाजिक, ग्रामीण विकास, आरोग्य, उपजीविका, शेतकरी उत्पादक कंपनी, महिला बचत गट व इतर विषयावर काम करते. यात ग्रामीण भागातील समुदाय विकास यावर काम करते. धान फाउंडेशनच्या वतीने कार्यक्रमाचे उद्घाटन गोखले इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष अजित रांडे सर, बँक ऑफ महाराष्ट्रचे दिनकर बुधे सर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक अजित रांडे सर यांनी समुदायास मार्गदर्शन केले. कार्यक्रमात धान फाउंडेशनचे Shivanand sir, Kadreshan sir, Shantaraman sir, Shankare madam, Nitin Khadke sir, Anil Davane sir व इतर मान्यवर उपस्थित होते.
की never underestimate the power of a few people to change the world. एक स- पाच सहा लोकांनी जग बदललं असं तुम्ही अ, समजू नका की अशक्य आहे, की एक पाच सहा लोक एकत्र येऊन समाज बदलतील. अ, त्यांचं तुम्ही अंडर एस्टिमेट करू नका त्यांना नीट. मग पुढचं वाक्य ती म्हणते, इनफॅक्ट जर जगात काही बदल घडले तर अशाच, indeed, if the world has changed, it is only because of this handful of people. म्हणजे चा- चार पाच लोक काय समाज बदलतील असं.
पूर्वक अ, स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास तीन हजार महिला कलंजियम गटांसोबत तीस हजार महिला गरीब कुटुंबासोबत धान फाउंडेशन काम करत आहे.
நன்றி சார், நன்றி, ரொம்ப நன்றி, ரொம்ப நன்றி சார், ரொம்ப நன்றி சார். ஓகே.
तसेच या कलंजियम चळवळीच्या माध्यमातून गरिबी निर्मूलन करण्यासाठी कलंजियम बचत गटासोबत आरोग्य.
ஆ, மொத்தமாக சொல்லிடு. ஓகே ஓகே, thank you.
So in the similar lines, we expect uh, this two thousand twenty-four also uh, will yield more and more for our Marathwada region and also for our Kalanjiyam and uh, Rainfed and uh, even Water Team, the whole Dhan collective. So we can uh, move ahead with a lot of hope and uh, faith. So we sincerely, uh, once again, I wish you all the best.
One is knowledge, another is wisdom. What is knowledge? Jnana. Jnana मतलब क्या है? ज्ञाना.
नुकतेच आम्ही परवा आर बी आयच्या गाईडलाईन्सनुसार जे वित्तीय साक्षरता जी सेंटर्स चालवली जातात, या वित्तीय साक्षरता centre, centre for financial literacy, त्यासाठी आम्ही धान फाउंडेशनसोबत परवा म्हणजे एकतीस जानेवारीला आम्ही पहिल्यांदा धान फाउंडेशन.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.